नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. भारतातील ज्वेलरी गोल्ड मार्केटमध्ये झपाट्याने लोकप्रिय ठरलेल्या स्काय गोल्डने आता दुबईमध्येही मोठ्या दिमाखाने भव्य शोरूमच्या माध्यमातून पदार्पण केले आहे. स्काय गोल्ड मगरपट्टा शोरूमने हडपसर उपनगरातील दहावी बारावीतील यशस्वी शेकडो विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, गिफ्ट देऊन नुकताच गौरव केला. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील, प्रिन्सिपल काळेकर मॅडम, जीएसटी इन्स्पेक्टर सागर आमने, शिंगाणे मॅडम, स्काय गोल्डचे एम डी आनंद शंकर माळी साहेब, शोरूम व्यवस्थापक सादिक सर, मार्केटिंग व्यवस्थापक शुभम क्षीरसागर आदींनी यशस्वी विद्यार्थ्यांना यावेळी सन्मानित केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत स्काय गोल्डचे एम डी आनंद शंकर माळीसाहेब, शोरूम व्यवस्थापक सादिक सर, मार्केटिंग व्यवस्थापक शुभम क्षीरसागर यांनी केले. आमदार चेतन तुपे पाटील, प्रिन्सिपल काळेकर मॅडम आणि मान्यवर पाहुणे, पालक, शिक्षक यांनी स्काय गोल्डच्या या कौतुकास्पद प्रेरणादायी शैक्षणिक उपक्रमाचे अभिनंदन करत यशस्वी विद्यार्थ्यांना आणि आयोजक स्काय गोल्डच्या टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यशस्वी विद्यार्थ्यांनी सन्मान स्वीकारताना भावूक होऊन शिक्षकांचे आणि स्काय गोल्ड शोरूमच्या टीमचे आभार मानले. यावेळी स्काय गोल्ड व्हॉट्सअप स्टेटस स्पर्धेतील भाग्यवान विजेत्यास गोल्ड कॉईन मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या प्रसंगी शेकडो विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्काय गोल्ड शोरूमच्या सर्व कर्मचारी, स्टाफने परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
Two thousand twenty-three twenty-four year tenth and twelfth students top mark uh, trophy distribution and uh, retired principal honorary ceremony. Then last uh, before two month हमने एक स्टेटस कंपटीशन रखा था, उसी में सबसे टॉप यूज एक uh, उसका भी एक first prize gold coin distribution. ऐसे एक थ्री प्रोग्राम हम लोग अभी करने के लिए सोच रहे हैं. Congratulation all students and Stephen बोल के एक आदमी को मिला था गोल्ड कॉइन, उसका भी प्राइस डिस्ट्रीब्यूशन है.
मनापासून अभिनंदन करते, कारण ही जी टीम आहे, ही टीम जेव्हा शाळेत आली होती तेव्हा माझ्याशी पहिल्यांदा संपर्क झाला की आम्हाला असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. मी म्हटलं एक आणि दोन विद्यार्थिनी नाही आहेत, नव्वद विद्यार्थिनी आहेत आणि या सगळ्या विद्यार्थिनींना बक्षीस देण्यासाठी किंवा त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी, त्यांच्या ग्रुपवर तो मेसेज योग्य प्रकारे देण्यासाठी आम्हाला वेळ लागू शकतो, परंतु आमचे शिक्षक फार कार्यक्षम आहेत, कारण आजची उपस्थिती सांगतीये की मेसेज प्रत्येकापर्यंत अतिशय उत्तमरित्या पोहोचलेला आहे. तुम्ही सर्वजण इथं उपस्थित झालाय, त्यांच्या या उपक्रमाला जी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आपण सर्वांनी, त्यासाठी तुमचं अभिनंदन. आणि पुन्हा एकदा दहावीच्या तुमच्या एवढ्या छान मार्कांसाठी मनापासून कौतुक करते.
स्कायगोल्डची पूर्ण टीम, आलेले पालक, विद्यार्थी, आबा आणि मॅडम, प्राचार्य मॅडम. अ, अ, मी पण एक अ, ग्रामीण भागातलाच विद्यार्थी आहे. मी पण अ, ग्रामीण भागामध्ये शाळेमध्ये शिकलो. त्यानंतर कॉलेज इंजिनिअरिंग केलं पुण्यातून आणि त्यानंतर गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स देऊन अ, इथपर्यंत पोहोचलो आहे. जी एस टी इन्स्पेक्टर झालेलो आहे. तर आजच्या विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगेन आणि तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला. खूप चांगले मार्क्स तुम्ही मिळवलेत आणि उद्याचं भविष्य तुम्ही आहात भारताचं, देशाचं आपल्या. त्यामुळेच स्काय गोल्ड आणि त्यांची पूर्ण टीम आणि आबा जे नेहमीच वेळोवेळी हे अ, स्तुत्य उपक्रम हाती घेत असतात की मुलांचा सत्कार करायचा, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यांचं मी खूप कौतुक करू इच्छितो.
म्हणजे एक साधा शेतकरी कुटुंबातला जन्मलेले आबा आज त्यांनी एवढं मोठ्या एक उद्योग चालू केलेले आहे आणि ह्याच्या मोटिवेशन तुम्ही घेण्यासारखं आहे. तुम्हाला ते मोटिवेट करायला त्यांनी इकडे बोलवल्यात, तुमच्या सर्वांचे सत्कार केल्यात आणि त्या काळेकर मॅडमला बोलवल्यात. जेव्हा काळेकर मॅडमनी जे बोलवायला सुरुवात केल्यात, काही विद्यार्थ्यांनी असं डोकं केलं, मी बघितलंय. काय कारण आहे त्याच्या? म्हणजे मॅक्झिमम त्यांचे साधना शाळेतलं मुली इथं दिसल्यात आणि त्यांनी नमन केले गुरुला. जेव्हा ते खाली असं वागतात त्याच्या अर्थ त्यांना रिस्पेक्ट आहे. मग मी ओळखले मॅडमच्या भरपूर स्टुडंट्स इथं दिसतात असं वाटले मला. तुम्हाला सर्वांना खरं खरं मनापासून शुभेच्छा. हा पांडुरंग तुम्हाला सर्वांना चांगला बुद्धी द्यावा आणि तुम्ही मोठे व्हा. आणि इथं आज हे स्काय गोल्डचे मेमोरी, जेव्हा तुम्ही काश्मीरमध्ये मोठा ऑफिसर होईल, I S officer होईल, पोलीस डिपार्टमेंटमध्ये जाईल, कोण मोठा मोठा उद्योजक होणार, कोण आमदार होणार, कोण खासदार होणार आणि कोण पानटपरी सुद्धा घालणार, पण त्याच्यातून सुद्धा प्रगती आहे. ओके, ते त्या टाइमला तुम्हाला आठवण येईल, अरे आपण स्काय गोल्ड मध्ये जाऊन आबांनी आम्हाला मोटिवेशन केलं होतंय आणि आपण आज ह्या ठिकाणी पोहोचलेले आहे. त्यामुळे सर्वांना माझ्याकडून म्हणजे स्काय गोल्ड परिवारातून आणि त्यांचे स्टाफ खूप छान काम करत आहे तुमच्यासाठी. तुमच्या वतीने त्यांना एकदा जोरात टाळ्या वाजवून त्यांचे सन्मान करा सर्व त्यांच्या स्टाफला.